Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
स्टार्ट करता तेवढा बॅक न सपोर्ट द्या, सगळे सपोर्ट द्या. गोष्टी परिस्थिती आहे तर मनगट धरायची पायाची.
मी पकडलंय. मनगट पकडायचं नाही, गोटे पकडा.
गोटे गोटे पकडा.
योग दिन आला. आज संपूर्ण जगाला शिकवूया, शरीर मन एकत्र करून स्वास्थ्याचा मंत्र देऊया. या उक्तीप्रमाणे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या स्वप्नातील स्वच्छ भारत निरोगी भारत ही संकल्पना प्रत्यक्षात उतरवण्यासाठी सर्वत्र जागतिक योग दिवस साजरा करण्यात आला. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, माण खटावचे आमदार आणि राज्याचे ग्रामविकास व पंचायत राजमंत्री नामदार जयकुमार गोरे, भाजपा जिल्हा अध्यक्ष डॉक्टर अतुल बाबा भोसले यांच्या सूचनेनुसार खटाव तालुका भाजपा, वडूज नगरपंचायत व विविध सामाजिक संस्था यांच्या वतीनं वडूज तालुका खटाव इथं आंतरराष्ट्रीय योग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. दरवर्षी 21 जून जागतिक योग दिवस म्हणून साजरा केला जातो. येथील रेस्ट हाऊसच्या मागील जय मल्हार अकॅडमी ग्राउंडवर भाजपा खटाव तालुका सर्व पदाधिकारी, नगरपंचायत नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष तसेच सर्व नगरसेवक, नगरसेविका, विविध सामाजिक संस्था, नगरसेवक बनाजी पाटोळे यांची जयमल्हार अकॅडमी, निसर्गप्रेमी, योगप्रेमी, ब्रह्मकुमारी संस्था आदींच्या वतीनं हा विश्व योग दिवस साजरा करण्यात आला. कार्यक्रम प्रारंभी भाजपा तालुका अध्यक्ष अनिल माळी, नगराध्यक्ष रेश्मा बनसोडे, शहर अध्यक्ष प्रदीप शेटे, अकॅडमी विद्यार्थी आदींनी या पटांगणावर स्वच्छता केली. त्यानंतर योग दिन कार्यक्रम सुरुवात करण्यात आली. यावेळी राजपुरोहित प्राध्यापक राजेंद्र पवार, ब्रह्मकुमारी राणी दिदी, आरती जाधव आदी प्रशिक्षित मान्यवरांनी उपस्थितांना योग्य प्रात्यक्षिक तसेच योगाचं जीवनात निरोगी शरीर स्वास्थ्य राखण्यासाठी असलेलं महत्त्व सांगितलं. जिल्हा नियोजनचे माजी सदस्य प्राध्यापक बंडा गोडसे, भाजपा जिल्हा सरचिटणीस विकल्प शहा, श्रीकांत बनसोडे, धनंजय चिंचकर ठिगळे आदींनी योगामध्ये सक्रिय सहभाग घेतला. प्रसाद जगदाळे यांनी सूत्रसंचालन केलं. यावेळी वडूज व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कॅमेरामन लालासाहेब माने पाटीलसह डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
पूर्णपणाने एकाग्र राहा, कॉन्सन्ट्रेशन करा, देवाचं नामस्मरण करा. तुम्हाला जे जे देव जे असतील, आयडॉल, या सगळ्यांचं तुम्ही नामस्मरण करत राहा. रिलॅक्स.
6, 7, 8, 9, 10. ओम रवये नमः. एक पाय बदलायचे.
डावा पाय, एकदा उजवा पाय.
तळवे जमिनीला टेकले पाहिजेत. 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. ही एक स्टेज आहे, ही सांगितली आहे. वेगवेगळ्या पद्धती असतात, पण दोन्ही दोन्ही चालते आपल्याला.
आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब यांच्या संकल्पनेतून हा सुरू करत असलेला हा जो दिवस 21 जून, या दिवसाचं औचित्य साधून देशाचे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब तसेच आपल्या खटाव भाग्यविधाते आणि ग्रामविकास मंत्री माननीय जयकुमार भाऊ गोरे आणि या सातारा जिल्ह्याचे अध्यक्ष, भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष माननीय अतुल बाबा भोसले यांच्या नेतृत्वाखाली वडूज या ठिकाणी अनिलजी माळी, आपल्या खटाव तालुक्याचे जे अध्यक्ष आहेत मंडळाचे, त्यांच्या नेतृत्वाखाली हा कार्यक्रम अतिशय सुंदर आणि छान पद्धतीने या ठिकाणी करण्यात आला. आजचा जो दिवस आहे हा आपला स्वतः करता जगण्याकरताचा दिवस आहे. आपण स्वतः जर फिट असलो तरच यामध्ये सर्व काही सर्व येत असतं. आणि आजच्या या कार्यक्रमाकरता आपल्याला या ठिकाणी आपले बंडा गोडसे सर यांनी चांगल्या पद्धतीनं जे मार्गदर्शन केलं त्याबद्दलही खूप खूप छान कार्यक्रम झाला आहे. आणि मी एवढं छोटंसं मध्ये करतो.
संपन्न झालेला जागतिक योग दिनाचा सोहळा याची मूळ संकल्पना आपल्या देशाचे कर्तबगार लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांनी जगामध्ये हा विचार मांडला. जगातल्या 177 देशांनी हा विचार मान्य केला आणि जगामध्ये 177 देशामध्ये आजचा दिवस 21 जून हा जागतिक योग दिन म्हणून तो साजरा केला जात असतो. देशामध्ये, भारत देशामध्ये सुद्धा सगळ्या कॉलेजेस असतील, संस्था असतील, शिक्षण संस्था असतील, इतर सगळ्या ज्या मंडळ असतील, हे सगळे एकत्र येऊन एकत्रितपणाने हा योग दिन साजरा करतात. या योग दिनाच्या निमित्तानं या देशातल्या प्रत्येक नागरिकाचं आरोग्य बलवान झालं पाहिजे, संपन्न झालं पाहिजे, त्याचं शारीरिक आरोग्य, मानसिक आरोग्य, आत्मिक आरोग्य, सर्वांचं सर्वगुण असं आरोग्य संपन्न होण्यासाठी हा आवर्जून योगा दिनाच्या निमित्तानं एक आदर्श ठेवलेला आहे. आणि ह्या योगा दिनाचा दैनंदिन जीवनामध्ये प्रत्येक नागरिकानं हा निश्चितपणाने आत्मसात करावं, या पद्धतीने योगा करावेत. योगा म्हणजे केवळ व्यायाम नसून योगा म्हणजे व्यायामही आहे, त्याच्यामध्ये प्राणायामही आहे, सूर्यनमस्कारही आहेत आणि त्याच्यामध्ये आत्मिक शक्ती वाढवण्यासाठी ध्यान धारणा सुद्धा आहे.
आज जागतिक योग दिन म्हणून साजरा केला जातो. आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदीजी आणि या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब तसेच या आपल्या महाराष्ट्राचे ग्रामविकास व पंचायत राज मंत्री जयकुमार गोरेभाऊ यांच्या सूचनेनुसार आणि या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष अतुलबाबा भोसले यांच्या आदेशानुसार आज वडूज नगरीमध्ये आज योग दिनानिमित्त आपण सर्वांनी योग डे साजरा केला. खरं तर आजपासून सर्वांनीच असा एक संकल्प करूया की आपल्या 24 तासातला एक तास आपण योगासाठी आपण घालवूया आणि आपलं आरोग्य उत्तम सर्वांनी ठेवूया. तसंच या वडूज नगरीमध्ये सर्व नगरसेवक नगरसेविका उत्स्फूर्तपणे आज या कार्यक्रमात सहभागी झाल्या. वडूज नगरीमधील सर्व ग्रामस्थ आणि विशेष करून आपल्या या वडूज नगरीमधील जय मल्हार अकॅडमी, आमचे बाणाजी सर यांच्या अकॅडमीतील सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी या कार्यक्रमात सहभागी झाल्या, त्यांचेही मनापासून आभार मानते. आणि हा योग डे एक दिवस न साजरा करता रोज आपण साजरा केला तर अतिउत्तम होईल. प्रत्येकानं आपापल्या घरी जरी एक तास व्यायाम केला, योगा केला तरी आपलं आरोग्य उत्तम राहील. आणि या निमित्तानं मी योग दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देते. आणि
तालुका उपाध्यक्ष महिला मोर्चा. आज योगा दिनाच्या सर्वांना काही शुभेच्छा आहेत. आणि आज मोदीजींनी 11 वर्ष पूर्ण झाले योग दिन हा सुरू केलेला पूर्ण झालेले आहे. या दिनादिवशी वडूजमध्ये जो हा कार्यक्रम घेतला त्याला उत्तम प्रतिसाद सुद्धा छान मिळालेला आहे.
प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयामध्ये मेडिटेशन राजयोग हा शिकवला जातो. तर आज विशेष विश्व योग दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आपल्या वडूज या ठिकाणी अनेक संस्थांनी मिळून हा आंतरराष्ट्रीय योग दिनाचा कार्यक्रम इथे संपन्न केला, जिथे प्रत्यक्षात योगासनं कशी केली पाहिजे, दररोज केली पाहिजे याविषयीची प्रेरणा देण्यात आली. शारीरिक स्वास्थ्याचा आधार मानसिक स्वास्थ्य आहे. म्हटलं जातं 80% आजार हे आपल्याला मनाच्या अशांतीमुळे होतात आणि 20% आजार हे शारीरिक असतात. तर आपलं मन संतुलित, भावनात्मक संतुलन जीवनामध्ये टिकवून ठेवण्यासाठी आपण हा राजयोग मेडिटेशन दररोज वेळ काढून केला तर आपलं शारीरिक, मानसिक, सामाजिक, आध्यात्मिक स्वास्थ्य ठीक राहणार आहे.
आज 21 जून योग दिन म्हणून साजरा केला जातो. तर हे जगभर आपण योगा डे साजरा केला गेला आहे. त्याच पद्धतीने आपले देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी त्यांनी सुद्धा त्यांच्यामुळेच आज जवळजवळ 14 वर्ष झाले आपण हा डे साजरा करतोय. आणि आपले राज्याचे ग्रामविकास मंत्री तसेच पंचायत राज मंत्री आपले नामदार जयकुमार गोरे भाऊ आणि जिल्हाध्यक्ष आमदार डॉक्टर अतुल भोसले सर यांच्या नेतृत्वाखाली आणि मार्गदर्शनाखाली आज सर्व भारतीय जनता पार्टी तसेच पदाधिकारी, सर्व नगरपंचायतमधील नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष आणि सर्व नगरसेवक, गावातील ग्रामस्थ, अकॅडमीतील विद्यार्थी सर्वांनी आज खूप छान प्रकारे योगा दिन साजरा केला. खऱ्या अर्थाने सांगायचं झालं तर योगा दिन हा आजच का साजरा केला जातो, तर माझ्या माहितीनुसार आज पृथ्वीच्या उत्तर गोलार्धातील हा एक मोठा दिवस मानला जातो आणि त्यामुळे हा दिन साजरा केला जातो. आणि योगा हे फक्त आसन नव्हे, तर आपण एक ते आत्म्याची परमात्म्याशी मिलन अशी जोडणी आहे आणि त्या दृष्टिकोनातून आपण योगा केला पाहिजे.
योग दिनाच्या सर्व नागरिकांना मी मनापासून शुभेच्छा देतो. आज या योग दिन साजरा करण्याच्या मागचा उद्देश आपले देशाचे आदरणीय लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आणि महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, तसेच या आपल्या खटाव मानचे लाडके आमदार जयकुमार गोरेभाऊ, तसेच मंत्री महोदय, आज जयाभाऊंनी आम्हाला केलेल्या सूचनेनुसार आणि आमच्या भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष भोसले साहेब यांनी सूचना केल्यानंतर योग दिन साजरा करण्याबाबतीत आम्हाला सूचना करण्यात आल्या. त्या बाबतीत आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, नगराध्यक्ष असतील, उपनगराध्यक्ष असतील, सरचिटणीस असतील आणि शहर अध्यक्ष आणि सर्वच पदाधिकारी या ठिकाणी खटाव तालुक्याच्या वतीनं, भारतीय जनता पार्टीच्या वतीनं सर्वच महिला मोर्चाच्या सर्वच आघाडीच्या सर्वच पदाधिकारी यांनी एक संकल्प केला की योग दिवस हा चांगला साजरा झाला पाहिजे, सर्व लोकांच्या जीवनामध्ये आरोग्य उत्तम राहिलं पाहिजे. ही जी संकल्पना नरेंद्र मोदी साहेबांची आहे ती सगळ्या तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे. या पद्धतीने आम्ही हे आयोजन केलेलं आहे. त्याबद्दल सर्व नागरिकांनी यांना उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला, त्याबद्दल सर्वांचेही मनापासून मी आभारी मानतो आणि थांबतो.
Lokrashtra न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.